नमस्कार, मी कनेरसर गावचा अमित बाळासाहेब खरपुडे, युवा उद्योजक आहे. या ठिकाणी आम्ही खेड तालुक्यातील कनेरसर गावचे रहिवासी असून माननीय अशोकरावजी टावरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीपरावजी माशेरे, आमची यात्रा कमिटीचे अध्यक्ष, तसेच सरपंच मॅडम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष असे सर्वजण मिळून या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलनासाठी आलेले आहे. गेल्या 15-20 वर्षापूर्वी औद्योगिकरणाच्या कारणास्तव आमच्या गावातील सर्व जमीन जी शासनाने घेतली होती, त्या जमिनीबरोबरच गोरगरिबांच्या जमिनीबरोबर मोबदला देऊन घेतल्याबरोबर 450 एकर जमीन जी गायरान होती, ती अशी कुणालाही घेता येत नाही, ती जमीन त्यांनी घेतली होती. त्यामुळं आमच्या गावाला यात्रा भरवण्यासाठी किंवा जे सामाजिक उपक्रम किंवा शाळा, कॉलेज किंवा कशासाठी सुद्धा जागा राहिलेली नाही. त्या संबंधित आम्ही माननीय दिलीप शेठ माशेरे आणि अशोकरावजी टावरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन केलेले आहे. मी सुद्धा एक युवा उद्योजक आहे. ज्या तिथं कंपन्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. तर ज्या आज गावाला ज्या जागेची निकड आहे त्या जागेची लवकरात लवकर जिल्हाधिकारी कार्यालय किंवा खेड सिटी असो किंवा कोणत्याही संस्था असो, यातून आम्हाला त्यातनं जागा मिळावी हीच शासनाला विनंती आहे आणि त्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. धन्यवाद.
तो बंद करा.